हा चंदन उनंतकर वाडे कुर्डी पंचायतीचं पंच सदस्य आज आमचं मतदार संघाचो आमदार तसेच गोय राज्याचो मंत्री माननीय सुभाषभाई फळदेसई यांचा आज वाढदिवस त्याबद्दल ते त्यांना हा चढान चढ तड़ शुभेच्छा व्यक्त करता आमची आम जी मतदार आम संघाची मतदारसंघाची गोयची कामं करे कर आयुष्य लाभो आरोग्य लाभो ही देवाकडे हा मागणी करता तसेच सांगे मतदारसंघाची कामं करतासना खूप फाटी तो आपला टाईम घराकडे टाईम दिसतो लोकां टाईम दिवस हा देवाकडे मागता की ते आरोग्य असे देऊन की सगळ्यां लोकांची काम करू खूप फाटी खरं म्हणजे सांगायचे म्हणजे हा लास्ट टाइम इलेक्शन त्याच्या बरोबर नसलो खरं पण हावे ज्या ज्या वेळ त्याच्या फुड्यान गेला त्या ते वेळात त्याने प्रत्येक फाटी मला सी एमा फुड्या किंवा सीई फुड्या घेऊन वसून जेव्हा खंचे काम इंजिनियर खंजिनियरा फुड्या वसून खिपार्टमेंटा वसून हे करून ते प्रत्येक काम माझे त्याने केल्या पण आमदार जर तो असं असतो की जो जे किती झाला ते फाटले विसरून वचपचं आणि हेजे फुडे असं बरे तर करत जो असा अशा हितूतल्यान जे ओपोजिशन सुद्धा ते जे असे आता ते बरोबर रावले असतात जे कोणा पहिलीच फाटी जे इलेक्शना रावता त्या टायमार कळना कोण कसं मनीस पण ज्या वेळाचेर ते मनातली इच्छा काम करपाची सांगे तालुक्यात काम करण्याची तळमळ जर पळत जाल्यार अशें दिसता की तेजे फाटल्यान सगळ्या लोकांनी रावपाचे आणि हेजे फुडें जर डॅवलपमेंट जर म्हाका दिसता तो बरे तरेन डेवलपमेंट करपाक शकता की तो एक अति सो मनीस असा दुसरी गोष्ट म्हणल्यार आज सोशल वेलफेर डिपार्टमेंट जे असा हे सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाची कोणाक खबर सुद्धा नाशली की रिवर नेविगेशन हे ते अशी को डिपार्टमेंटांची कोणाक को अशी हातू ये ना। प्रकाश जोतात येना पण तो, तो मिनिस्टर झाला पण तेणी तेजी चीज करून दाखयली पर्पल फेस्ट केले फिस्ट केले तिथुतल्यान आख्या जगभर आमच्या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदीं तेची दखल घेतली अशी तरी, ते है तरी, तरी, तरी ते डिपार्टमेंट उचलून धरले आणि लोकांना ते जे हँडिकॅप लोक असा त्यांना खरं न्याय प्रयत्न त्यांनी केला आणि अशे तरेन वेगवेगळे तो असे काम करीत असता पण म्हाका दिसता आमचो वाडेचो भाग जो असा साळवली धरण रस्त्याचा भाग असा त्या खातीर खूप फाशी डब्ल्यू आर डी हातुली कामां जी आसा डब्ल्यू आर डी असा ते आमची हातू पडटा सांग्यार पडटा आणि वाड्याचे इशू जे असा ते पंचेचाळीस वर्स इश्यू इशू तसेच असा आणि आता वर्सा वर्षाकडे वाटचाल करीत असा पर्यंत इशू आम्ही काबार टायम कि कितें जाता मिनिस्टर असो नॉर्थाचो जावं आणि खंयचो जाता आम्ही सांग, सांगे तालुक्यात आम्ही धरणग्रस्त लोक आम्ही सफर जातात पण सांगे तालुक्यात अशी एक मिनिस्ट्री आर डब्ल्यूआरडी सारखी मिनिस्ट्री एक आतां ही दोन वर्ष तरी आमच्या खात्री मेळपूर हांव सी पर्यंत मागता परत एकदा की ही जी मिनिस्ट्री असा ही दोन वर्षांच्या सुभाष सराक दिवची आणि आमचं वाढीचं प्रश्न जो असा दोन हजार सत्तावीसात इलेक्शन जाऊच्या पहिली सगळं पूर्ण जातो ही मिनिस्ट्री सुभाष सरकार पूर्ण जातली आणि खची तडजोड करून जर जाता जाताल्यू आर डी मिनिस्ट्री ही सुभाष वळदेसा ह्यांना दिवस जे प्रश्न असा इतक्या वर्षांचे ते सॉल्व जात मदत जातली हा परत एकदा सुभाष सराक वाढदिवसांच्या शुभेच्छा देतात आणि त्यांना বরের আয়ুষ্য আরোগ্য লাভ হি দেওয়া প্রার্থনা করতে